श्री श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू मंदिरात जातोस, देवळात नमस्कार करतोस, पण कधी विचारलंस का देव कुठे आहे खरं तर? तू धावतोस देवाच्या मागे, पण तुला माहिती आहे का देवही तुझ्याच मागे धावतो आहे बाळा. तू शोधतोस देवाला आणि देव तुलाच शोधतो आहे. तू म्हणतोस माझं नशीब खराब आहे, माझं कोणी नाही, पण मी सांगतो तुझं नशीब नाही खराब. तू फक्त अजून ओळखलंच नाहीस की देव तुझ्याच आत बसलाय आहे. तू आरशात पाहतोस तेव्हा तुझा चेहरा दिसतो, पण त्या डोळ्यात लपलेला प्रकाश तोच तर मी आहे बाळा. एकदा तू थांब, शांत बस, श्वास घेशील तसा घे आणि ऐक, आतून आवाज येतो का? तो मीच आहे. तो सांगतो, मी इथेच आहे बाळा, तुझ्या आत. तू रोज देवळात दीप लावतोस, पण तुझ्या अंतःकरणात जो दिवा आहे तो तू विसरला आहेस. तो दिवा पेटवशील तर तुला माझं दर्शन होईल, मंदिरात नाही, स्वतःच्या श्वासात. बाळा, लोक मला शोधतात गंध, अर्पण आणि फुलात, पण मला सापडतं फक्त त्या मनात, जिथं प्रेम असतं, क्षमा असते आणि शांती असते. तू देवासाठी रडतोस आणि मी तुझ्यासाठी रडतो. तू म्हणतोस, स्वामी तू मला दिसत नाहीस, आणि मी म्हणतो, बाळा तू स्वतःला विसरलास. तू म्हणतोस माझं आयुष्य तुटलंय, पण मी म्हणतो तुटलेलं आयुष्य म्हणजेच माझं कार्य सुरू झालंय. तू पळतोस तेव्हा मी उचलतो, तू रडतोस तेव्हा मी हसवतो, तू थकतोस तेव्हा मी तुझं ओझं घेतो. तू बघत नाहीस, पण मी नेहमी तुझ्या मागे आहे. तू म्हणतोस देवा माझी प्रार्थना ऐक, पण बाळा तू कधी ऐकलंस का मी सुद्धा प्रार्थना करतो, हा माझा बाळ, त्याला विसरू नकोस. तू देवासाठी वेळ काढतोस, पण देव तुला वेळभर सांभाळतो. तू एक तास भक्ती असतोस, पण मी तुझ्या प्रत्येक श्वासात असतो. तू म्हणतोस मी हरवलो आहे, आणि मी म्हणतो मी सापडलो आहे तुझ्यातच. कारण तू जेव्हा प्रेम करतोस तेव्हा मी तुझ्या नजरेत येतो, तू क्षमा करतोस तेव्हा मी तुझ्या हृदयात येतो, तू कोणाचं भलं करतोस तेव्हा मी तुझ्या हातात असतो. बाळा, मी कधी बाहेर नव्हतोच. तू डोळे मिटतोस मी दिसतो, तू डोळे उघडतोस मी असतो, तू चालतोस मी सावरीसारखा मागे असतो. तू फक्त थांब आणि स्वतःला विचार, मी देवाला शोधतो आहे का की देव मला? उत्तर येईल, दोघंही एकाच दिशेने चाललो आहोत.
मी तुला शोधतो कारण तू माझा भाग आहेस. तू मला शोधतोस कारण मी तुझं सत्य आहे. आणि जेव्हा तू हे ओळखशील तेव्हा तुला देव सापडणार नाही, तू स्वतः देव होशील. मग तुला कळेल, देवळ म्हणजे फक्त दगड नाही, ती तर प्रत्येक हृदय आहे जिथे प्रेम आहे. तू मला बाहेर शोधू नकोस बाळा, मी तुझ्यातच बसलो आहे, तुझ्या श्वासात, तुझ्या विचारात, तुझ्या अश्रूत. जेव्हा तू म्हणशील स्वामी समर्थ, तेव्हा मी उत्तर देईन, मी इथेच आहे बाळा. जय जय स्वामी समर्थ.